हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्यातल्या बरेच लोकांना वाटणारा एका भीतीबद्दल मी बोलणार आहे. कित्येक जणांना असं वाटते सर्व काही आहे त्यांना, सर्व ठीक चालले, सगळं काही ओके आहे, तरी म्हणतात हो मला भीती वाटते, काहीतरी कोणाची तरी दृष्ट लागेल का, काही वाईट होईल का, हां हे सुख ही खुशी अशी कायम टिकून राहील का, कोणाची तर नजर लागू नये ह्याला, म्हणून मला भीती वाटते. असं कारणाशिवाय भीती वाटत असते त्यांना. सर्व काही आहे चांगलं तरी भीती वाटत असते. असं का होते? का होते म्हणजे एक म्हणजे आपलं रोजचं वातावरण, आपण जे सिनेमा बघतो त्या सिनेमात असंच होत असते एकदम काहीतरी, किंवा जे काही आपण आजूबाजूला बघतो सगळं काही अगदी व्यवस्थित छान दृष्ट लागण्यासारखं असते, एकदम काहीतरी होते मग म्हणता कोणाची तरी दृष्टच लागली बघा एवढं सुखात होतो. हां, म्हणजे आपल्याला काय वाटते, आपल्याला कायम सुखात राहणं, कायम आनंदात राहणं, कायम सुखात राहणं असं घडतच नाही, असं आपल्या मनात कुठेतरी घर करून असते. आपली मनस्थितीच बनली आहे ती, कायम असं असू शकणार नाही, आपण कायम आनंदातच राहू शकत नाही. असं का वाटते माणसाला? काय कारण आहे? तर मी म्हटलं एक म्हणजे सिनेमे बघतो आपण किंवा आजूबाजूला काही बघतो, आजूबाजूचं वातावरण असेल, हे सर्वांमुळे असं वाटत असते. ॲक्च्युअली असं काही नसते बरं का. जे काही घडायचं असते त्या त्या वेळेला काही घडत असते. कोणाचा मृत्यू असेल, काही ॲक्सिडेंट असेल, काही असेल, ह्याला काही कोणाची दृष्ट लागते असं काही नाही आहे. असं घडायचं असते, घडते, म्हणून काही असं नाही आहे वा चांगलं घडतच नाही बाबा अमुकच होते, असं काही नसते. त्यामुळे आपण आनंदात राहायला शिकायला पाहिजे, आपण सुखात राहायला शिकायला पाहिजे. आता हे सुखात राहणं, हे आनंदात राहणं म्हणजे हे कसं शक्य आहे? कसं शक्य आहे कायम आनंदात राहणं, सुखात राहणं? म्हणजे प्रेझेंटमध्ये राहणं. इव्हन तुम्ही म्हणाल फ्युचरमध्ये, फ्युचरसाठी मी हे करत नाही, तिथनं सुद्धा प्रॉब्लेम येतील तुम्हाला. नुसतं स्वप्न बघत बसण्यात नाही. अगदी छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला. एकदा काय झालं, नवरा बायको लग्न झालेलं होतं नुकतं, एकदम आनंदात होते, मजेत होते. पुढचं आपलं आयुष्य कसं होईल अमुक तमुक रंगवत होते. रात्रीचं जेवण बिवण होऊन आराम गप्पा मारत दोघेही झोपलेले होते गादीवर. तसं बायको म्हणाली, आता आपल्याला हळू आज न उद्या बाळ होईल, मग ते बाळाला कुठे झोपवायचं? हा, त्यांच्या घरात एकच कॉट होतं. म्हणताना नवरा जरा आणि कडेला सरकला आणि म्हणाला इथे झोपवायचं. तसं बायको म्हणाली, एकच मूल कसं चालेल हो, एकाला दोन पाहिजे की, खेळायला भांडायला भावंडा पाहिजेच का नाही? एक असलं की त्याचं ग्रोथ काही बरोबर होत नाहीये, मग काय करायचं? तसं तो आणि जरा सरकला कडेला, इथे झोपवायचं बाळाला म्हणत, आणि काय झालं तर सिंगल कॉट दटकन खाली पडला. खाली पडला की एकदम ओरडायला लागला. हो, त्याची कंबर मोडली होती हो. मग आजूबाजूचे लोक आले, काय झाले बघायला, काय झालं हो, काय झालं? तसं तो म्हणाला नाही, हां माझे मुलानं माझं कंबरडं मोडलं बघा. ते म्हणतात मूल कुठे, अजून तर तुला मूल नाही, काही नाही झालेलं. तसं तो म्हणतो झालं नाही ते असं, आता उद्या झालं तर काय खरं खरं होईल. म्हणजे मला काय म्हणायचं, नुसतं स्वप्न रंगवत पुढचं बसण्यात पण अर्थ नाही. उद्या असं झालं तर, उद्या तसं झालं तर नाही. आज काय चालू आहे, आजच्या जगात जगा तुम्ही. आज आनंद आहे ना तुमच्या तुमच्याकडे, तुम्ही सुखात आहात ना, मग कशाला दुःख ओढवून आणता? उद्या काय होईल, परवा काय होईल, पुढच्या वर्षी काय होईल. ह्या माणसासारखी गोष्ट होईल तुमची, कारणाशिवाय काहीतरी ओढवून घेणं. त्यामुळे आपण आपले प्रेझेंटमध्ये जगत राहिलो की असं काही होत नाही. नको ते विचार आणतात लोक मनाला, काही झालं तर, अमुक झालं तर, तमुक झालं तर. अहो आतापर्यंत किती वेळेला असं घडलेलं आहे तुम्हाला? विचार करा ना, नाही ना? मग कशाला हे विचार करतात?
त्यामुळे आपण प्रेझेंटमध्ये जगत असलो, बाकी विचार करायचे नाही, पास्टबद्दल नाही, फ्युचरबद्दल नाही, आत्ताचे आत्ताचे क्षणात आपण जगायचं. आणि आत्ताच्या क्षणात जगायला तुम्हाला अगदी मी सिक्रेट सांगते, कुठेही तुमचं मन जात नाही, तिथे कम्प्लीट फोकस करायचं. जे काम तुम्ही करता, ओके, तुम्ही गृहिणी आहात, स्वयंपाक करता, पूर्ण कंट्रोल फोकस करून तो स्वयंपाक करा. बघा तुमच्या मनात कुठलेही विचार येत नाहीत. हे सोपं नाही आहे, मला माहीत आहे ह्याला जरा, पण हे प्रयत्न केलं की शक्य आहे. पूर्ण फोकस करून तर करा. आता मी व्हिडिओ बनवतेय, माझ्या डोक्यात आता काही विचार नाही, तेवढं मी तुमच्याशी बोलते एवढंच आहे. त्यामुळे कुठलंही काम आपण करताना कम्प्लीट फोकस करून तर काम करायचं, म्हणजे नको ते काही विचार डोक्यात येत नाही. आणि बिझी राहायचं हे महत्त्वाचं. आपण बिझी राहिलो नाही की काय होते, काहीतरी काहीतरी विचार आपले डोक्यात येत असतात कारणाशिवाय, काही कारण नसते. असं झालं तर, तसं झालं तर, काही होत नसते. म्हणजे काय म्हणायचं, हे रिकामं डोकं असल्यामुळे नको ते विचार येतात. काही नसते भीती वाटते, म्हणायचं सगळं आहे हो सुखात, काही कमी नाही, पण असं मनात कुठेतरी भीती वाटते, हो हे जाऊ नये कुठेही, अमुक होऊ नये, तमुक, अहो कसं जाईल ना. तुम्ही व्यवस्थितपणे राहावा, व्यवस्थितपणे. आणि काही गोष्टी घडायच्या असतात त्या आपले नियंत्रणात नाहीत, आपले कंट्रोलमध्ये नाहीत. जे काही जगात घडायचं असते, अहो दगडं कोसळायला लागलीत, आपल्या घरावर दगड पडणार नाही ना, अमुक तिथे अमुक झाला, तमुक तिथे तमुक झाला. अहो नसते विचार का करतात, तसं काहीतरी झालं ते आपल्याला कळत सुद्धा नाहीये. हे विचार करा ना आणि देवाला सोडा. असल्या सगळ्या ज्या गोष्टी आपले कंट्रोलमध्ये नाही त्या सगळ्या देवाला सोडून टाका. देव बघतो त्या सगळ्या गोष्टींकडे आणि स्वतः आनंदानं सुखानं जगायला शिका. त्याचे नंतर आपण कधी कधी आजच्या आनंदात राहायला शिकायचं. नको ते विचार पण आणायचे नाही डोक्याला. असं झालं तर कसं, तसं झालं तर कसं, नाही. जे काही होते विधिलिखित असेल आहे. आणि माझा विश्वास आहे ना देवावर, देव बघतो, देव सगळं करतो म्हणायचं. देवावर सगळं ओझं व्हायला देवाकडे ओझं द्यायचं. आपण तर ओझं घेऊन किती दिवस राहणार? शक्य आहे का? नाही. त्यामुळे आपण निवांत राहायचं. आजचं कर्म आपलं करत राहायचं, फुल फोकस न करायचं, कालचा विचार नाही करायचा, उद्याची पण स्वप्न बघत बसायचं नाही. ते तै काही घडत असला तर आपला देव आहे, तो बघतो म्हणायचं, त्याच्यावर जबाबदारी द्यायची ती. आणि आपण लहान मुलं कशी आनंदानं राहतात तसं आजचा आनंद छानपैकी उपभोग घ्यायचा. अच्छा, have a good day.